nagpur शहरातील विविध ठिकाणी भारत सरकारच्या योजनांविषयीची माहिती देण्याकरिता प्रत्येक बस स्टॉपमध्ये मोदी सरकारच्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या नावाने जाहिराती करण्यात आल्या आहेत. परंतु काल दुपारी एका तरुणाचे भ्रमनिरास झाल्याने त्याने चक्क नागपुरातील चंद्रमणी चौक बसस्टँडवर लागलेले प्लास्टिकचे होर्डिंग बोर्ड वरील प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा फोटो असलेला बोर्ड दगडाने ठेचून ठेचून तोडले. तो युवक इतक्यावरच थांबला नाही, तर त्याने त्या फ्लेक्स बॅनरला जाळण्याचा देखील प्रयत्न केला. हा सर्व प्रकार रस्त्यावरील जाणारे येणारे नागरिक पाहत होते. हा युवक कुठल्याही प्रकारचा मानसिक रोगी नसल्याचे नागरिकांकडून बोलले जात होते. तो एक सुशिक्षित बेरोजगार किंवा व्यवसायातून भ्रमनिरास झालेला युवक असल्याचे नागरिक सांगत होते. हा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला आहे.
त्याले म्हणलं पाणी टाक, पाणी टाकलं नाही त्यांना.
कोण होय कोण हा? होय कोण?
शिकला सवरलेला माणूस आहे तो,
हा? वो तर कौलूला यार.
पण त्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे त्याच्या, काहीतरी प्रॉब्लेम आहे.
हा. हा त्या माय.
नाही तुटत ते दिसती नाही होय.
ये बात, ये बात बढ़िया. हट साले को, हट डाल मादर चोद.
लवडा तर पुरा चढलं नाही, चढलं तर नाही. ए, इकडे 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 बघा. चल, तुला तुमच्या मायले. ए, खिशात आहे, खिशात आहे, खालच्या खिशात.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.